मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवरती आपल्याला एखाद्या घटकासाठी, एखाद्या कृषी यंत्रासाठी, अवजारासाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि कागदपत्र अपलोड कशी करायची, त्यानंतर पूर्वसंमती जर मिळाली असेल तर पूर्वसंमती अपलोड कशी करायची आणि ती डाउनलोड कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत करून पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
मित्रांनो, यासाठी आपल्याला सर्वात प्रथम महाडीबीटी पोर्टलवरती यायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला फार्मर I D टाकून ओ टी पी पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्या शेतकरी I डीशी मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश करावायचा आहे. यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो लॉग इन होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला सिंचन साधने व सुविधा या ठिकाणी आपल्याला ठिबकसाठी अर्ज करायचे आहे, त्यामुळे आपल्याला बाबी निवडा या ऑप्शनवरती आपण क्लिक केलं आहे. त्यानंतर आपला जो तालुका आहे तो तालुका निवडायचा आहे. त्यानंतर आपला गाव त्या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो मुख्य घटकामध्ये सिंचन साधने व सुविधा हे निवडायचं आहे. त्याच्यानंतर बाबीमध्ये आपण या ठिकाणी ठिबक निवडलेला आहे आणि उपघटकामध्ये मित्रांनो या ठिकाणी आपण ठिबकसाठी ऑनलाईन प्रणाली ही निवडलेली आहे आणि त्यानंतर त्याचा अंतर जो आहे तो अंतर त्या ठिकाणी निवडलेला आहे. आपल्याला टिक करून सहमती द्यायची आहे आणि जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मेनूवर जायचं आहे आणि मेनूवर गेल्यानंतर मित्रांनो अर्ज सादर करा त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपण ज्या घटकासाठी अर्ज केलेला आहे तो घटक दाखवेल आणि त्या ठिकाणी आपल्याला पेमेंटचं ऑप्शन येणार आहे, त्या ठिकाणून आपल्याला पेमेंट करायचं आहे. यानंतर मित्रांनो कृषी सहाय्यक यांच्या टेबलवरती आपला अर्ज जाईल आणि त्यानंतर आपली छाननी होईल. छाननी झाल्यानंतर आपल्याला आपली जर निवड झाली असेल तर आपल्याला एस एम एस येईल आणि त्यानंतर आपल्याला वैयक्तिक जे कागदपत्रे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावायचे आहेत. मित्रांनो, उदाहरणार्थ आपल्याला तुषार सिंचनसाठी जर मेसेज आला असेल तर आपण या ठिकाणी वैयक्तिक कागदपत्रामध्ये जाऊन कागदपत्र अपलोड करा त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता आपलं तुषारसाठी बँक पासबुक द्यायचं आहे, संयुक्त खातेदार जर असेल तर संमतीपत्र द्यायचं आहे, त्याच्यानंतर हमीपत्र द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मित्रांनो सूक्ष्म सिंचन दरपत्रक म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी कोटेशन अपलोड करायचं आहे. मित्रांनो, आपल्या कागदपत्राची छाननी होईल. कागदपत्राची छाननी झाल्यानंतर आपल्याला पूर्वसंमतीसाठी एस एम एस येईल आणि त्यानंतर आपल्याला घटक इतिहासामध्ये आपल्याला छाननी अंतर्गत अर्ज त्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला जी पूर्वसंमती आलेली आहे, ज्या घटकासाठी आपण अर्ज केलेला आहे त्या घटकापुढे पूर्वसंमती डाउनलोड करा ऑप्शन आलेला आहे, ते आपण त्या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पूर्वसंमती दाखवेल.
पूर्वसंमती मित्रांनो आल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जो जी एस टीचं बिल आहे तो आपल्याला बिल देयक या घटकापुढे आपल्याला क्लिक करून बिल देयक त्या ठिकाणी अपलोड करावायचं आहे. यानंतर मित्रांनो अपलोड केल्यानंतर आपल्या अर्जाची बिलाची छाननी करण्यात येईल आणि त्यानंतर संबंधित अधिकारी व्हिजिट करून अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात त्यानंतर वर्ग करण्यात येईल.
अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.